तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आज रात्री मध्यरात्री राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. या ठिकाणी बघितलं तर कोकण किनारपट्टीकडील जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता असेल, ज्यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, रायगड या भागामध्ये जोरदार मुसळधार पाऊस असेल. मुंबई असेल, ठाणे असेल, पालघर असेल या भागामध्ये जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता असेल. पंढरपूरचा भाग असेल, तु तुळजापूर असेल, धाराशिव असेल या भागामध्ये, लातूरचा भाग असेल या भागामध्ये जोरदार पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामधील पुणे असेल, सातारा असेल, वाडूज असेल, कराड, विटा या भागामध्ये, कोल्हापूर, सांगली या भागामध्ये सुद्धा तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. भाग बदलत पाऊस असेल, मुसळधार पाऊस त्या ठिकाणी ज्या ठिकाणी पडेल मुसळधार पाऊस पडेल हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर खेड, जुन्नर या भागामध्ये, इगतपुरी, वाडा, नाशिक या भागामध्ये, मनमाड असेल, मालेगाव असेल, चाळीसगाव असेल या भागामध्ये सुद्धा तुम्हाला, साक्री, धुळे या भागामध्ये सुद्धा तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. नंदुरबारमध्ये सुद्धा तुम्हाला रात्रीच्या वेळेस पाऊस पाहायला मिळेल. छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण या भागामध्ये बीड असेल, माजलगाव असेल, कैज असेल, परळी असेल, अहमदपूर असेल, लातूर असेल, पेठ असेल, तुळजापूर असेल या भागामध्ये, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर या भागामध्ये सुद्धा तुम्हाला जोरदार वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. हा पाऊस तुम्हाला भाग बदलत पाऊस असेल. काही ठिकाणी ज्या ठिकाणी पाऊस पडेल तो त्या ठिकाणी तुम्हाला मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं अहमदनगर, परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये सुद्धा तुम्हाला जोरदार पाऊस असेल. त्यानंतर जिंतूर असेल, जालना असेल या भागामध्ये, वाशिम, पुसद, उमरखेड या भागामध्ये, विदर्भामधील यवतमाळ असेल, करंजा असेल, अकोला, खामगाव, अकोट, अमरावती, अचलपूर, आर्वी, कोंडली, वर्धा, नागपूर या भागामध्ये सुद्धा तुम्हाला जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. अकोट आणि अचलपूर या भागामध्ये तुम्हाला मुसळधार पावसाची शक्यता असेल. भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागामध्ये सुद्धा तुम्हाला भाग बदलत पावसाची शक्यता असणार आहे. चंद्रपूरमध्ये सुद्धा तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे आज रात्री. भाग बदलत पाऊस असेल, काही ठिकाणी पाऊस असेल, काही ठिकाणी तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार नाही, हे लक्षात ठेवायचे. तर अशा प्रकारचा आजचा आपला रा आज रात्री मध्यरात्रीचा हवामान अंदाज होता. अंदाज कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.